वसंत बापट यांची कविता आहे कुंपण आई आपल्या घराला किती मोठ कुंपण काटेरी का आपण पलीकडे कालव्याजवळ मोडक्या तुटक्या झोपड्या मुलं किती हाडकुळी कळकट बाया बापड्या लोकाने चिवडतात घाण पत्रावळीतील उष्टे म्हणजे त्यांचे जेवण खाण काळा काळा मुलगा आहे त्याची अगदी कमल हातानेच नाक पोसतो खिशात नाही रुमाल आंबा खाऊन फेकली मी कुंपणाबाहेर कोय त्याने म्हटले घेऊ का मी म्हटले होय तेव्हापासून पोटात माझ्या कुठंतरी टोचताय ग त्यांना गादीमध्ये कुंपण मला पोहोचतंय ग